हे डाळिंब कसं आहे किलो? किलो. आणि याच्यापेक्षा मोठा तीनशे. अच्छा, ते तीनशे रुपये आहे, तीनशे आलाय ना ते डाळिंब तीनशे रुपये. येतो मी एक पाच मिनिटात. याला कोंबडी पण स्वस्त मिळते रे. <laughs> माणसं आता जास्त नॉन व्हेजिटेरियन व्हायला लागली, व्हेज सगळं महाग व्हायला लागलं म्हणून. यावर्षी पाऊस जास्त पडला. ऐकला मित्रांनो, डाळिंबाचा भाव तीनशे रुपये. पुण्यामध्ये मी विचारलं, मला सांगितलं चारशे रुपये. आणि मी आता काय बोललो ते ऐकलातच तुम्ही की कोंबडी पण स्वस्त आहे याच्यापेक्षा. आणि खरंच आहे ते, लोक आता जास्तीत जास्त मांसाहारी होत चाललेले आहेत आणि हा एक जागतिक चिंतेचा विषय होत चाललाय. सगळे तज्ञ, आहार तज्ञ आहेत, ते असं म्हणायला लागलेत की जग फार वेगाने मांसाहाराकडे झुकत चाललेलं आहे आणि हे प्राणी साखळीसाठी, जैविक साखळीसाठी फार धोकादायक आहे. आणि नुसतं एवढंच नव्हे तर मांसाहाराकडे का वळत चालले की शाकाहार दिवसेंदिवस महाग होत चाललेला आहे. आणि त्याचं कारण काय, तुम्ही बघताच आज सगळीकडे आपण पाहतोय जंगलाला आगी लागल्या आहेत, कुठेतरी पूर येत आहेत, कुठेतरी भरपूर पाऊस पडतोय, शेतकऱ्यांची पिकं वाहून चालली आहेत. डाळिंबाचा भाव एवढा का वाढला तीनशे चारशे रुपये? तर यावर्षी खूप डाळिंबावरती पावसाचा परिणाम झाला आणि पाऊस खूप झाल्यामुळे, वातावरण बदल्यामुळे डाळिंबाचं उत्पादन फार कमी आलं. आणि नुसतं हे डाळिंबाच्याच बाबतीत घडलं असं नव्हे, तुम्ही बघत असाल जर मार्केटमध्ये जात असाल तर शेवग्याच्या शेंगा सुद्धा सहाशे रुपये किलो पर्यंत गेल्या होत्या. सगळ्या डाळी कडधान्य आपण बघतोय दोनशेच्या पार कधीच जाऊन पोहोचल्या. या तुलनेमध्ये आपल्याला दीडशे रुपयात एक किलो चिकन मिळतं. तर माणूस विचार करणार ना, एक किलो चिकन घेतलं तर मस्तपैकी दोन वेळा पूर्ण फॅमिली खाईल. आणि हाच खरा चिंतेचा विषय आहे की शरीराला जास्त नॉनव्हेज घातक असताना व्हेज महाग चाललंय होत, म्हणून माणूस नॉनव्हेज कडे पण वळतोय. असं नाही की त्याला आवडतच आहे सगळं हे खूप खायला, पण मग पर्याय राहत नाही. तर मित्रांनो, हा हवामान बदल आणि पर्यावरणाचा समतोल आपल्याच तर हातात आहे. आपण काय करतोय, प्लॅस्टिकची बॉटल मिळाली रस्त्यावर फेकून दे. आज ग्रामीण भागात शेतामध्ये गेलं तर सगळीकडे नुसते नाईन्टीच्या बॉटल, वाईन बॉटल शेता शेतात कोपऱ्या कोपऱ्यामध्ये पडलेल्या दिसतील. नदीला पूर आला तर हा तवंग नुसता प्लास्टिकच्या बाटल्यांचा असतो, पिशव्यांचा असतो. तर ही हे आपल्याला दिसतं डोळ्याने, पण आपण वाट बघतो की सरकारने आपल्यावरती कायदे आणून बंधनं आणली पाहिजे. असं सगळीच कामं सरकार करत बसलं तर कसं होईल? आपण सगळे सुशिक्षित म्हणवतो स्वतःला, पण मूल्य शिक्षण ते पूर्वी मराठी शाळांमधून द्यायचं तेच होते की रस्त्यावर चॉकलेट रॅपर टाकू नका, घाण इकडे तिकडे टाकू नका, कचरा इकडे, ते आता आपल्या इंग्लिश मीडियम मध्ये हल्ली नाही शिकवलं जात. आणि आप-, आपणही आपल्याला माहिती असून अनावधानाने कधी ट्रेनच्या खिडकीतून बाटली बाहेर फेक, कधी बिस्किटचे रॅपर बाहेर फेक, हे हेच मुलं पण बघत असतात आणि आपल्याला फॉलो करत असतात. एक जर छो-, छोटासा बदल आपल्यामध्ये आपण केला ना मित्रांनो, की ठरवून टाकलं की आपण कचरा एक तर डस्टबिन मध्ये टाकू किंवा घरातला कचरा आपल्या डस्टबिन मध्ये ठेवून कचरेवाल्याकडे देऊ, पण रस्त्यावर मी काहीही असं घातक निसर्गाला गोष्टी आहेत त्या टाकणार नाही, तरी खूप मोठी निसर्गाची सेवा केल्यासारखं होईल. तुर्तास आज एवढंच, धन्यवाद.